जळगावात अलिखित परवानगीचा सट्टा जळगाव जिल्ह्यात शहरात सोशल क्लब सट्टा पत्ता मटका आणि महिला बेजार हे बिंदास्त सुरू असल्याचे समोर येत आहे रामानंदनगर जुना बाजार भुई गल्ली पोलीस लाईन शिवाजीनगर रेल्वे स्टेशन बजरंग बोगदा कृषी उत्पन्न बाजार समिती पिंडाळे चौक सुप्रीम कॉलनी मेहरून नेरी नाका स्मशानभूमी रोड आणि प्रत्येक वार्डात परिसरात हे जुगाराचे खेळ सुरू असून युवक मोठ्या प्रमाणावर या चाललेले आहेत स्थानिक रहिवाशी यांनी दिलेल्या माहितीनुसार ठराविक दुकानांमध्ये व गल्लीपोळांमध्ये मटका खेळाचे आकडे घेतले जातात अनेक वेळा पोलीस येतात पण काही वेळातच ते परत जातात शिक्षण सोडून जुगाराच्या मागे धाव शहरातील अनेक युवक शिक्षक नोकरी धंद्यांकडे लक्ष न देता सट्ट्यांच्या आकड्यांच्या मागे लागत आहे अशा अनेक अवैध सट्टा पत्ता मटका या अड्ड्यांमुळे गुन्हेगारी प्रवृत्तीला चालना मिळते यात तरुणांची मानसिक व आर्थिक हानी होते अशा सोशल क्लब पत्ता अड्डा विरोधात पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करावी अशी जनतेची मागणी